नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. बदलापूर येथील शाळेत दोन चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आलंय. क्रांती चौक येथे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने तोंडाला काळी फीत लावून या महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अजय डिडोरे पाटील यांनी केली आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अजय डिडोरे, विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहित जाधव, शिवसेना महिला आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी, शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लाजरवाणी घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीतर्फे आम्ही तोंडाला फित्त बांधून या ठिकाणी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला आहे. त्याचबरोबर आमच्यासहित विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहित जाधव आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि विविध सेलचे पदाधिकारी यांचा देखील या ठिकाणी समावेश आहे. या सरकारला जाग येण्यासाठी म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी भीत बांधून शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला.
PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.